नमस्कार, इंडियन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी उडदाचे पापड करणार आहे. योग्य प्रमाणात साहित्य वापरून ते कसे करायचे ते आपण बघूया. मी इथे उडदाच्या डाळीचे दोन किलो पीठ घेतले आहे, अंदाजे बारा वाट्या भरेल. पिठातील एक मोठी वाटी मी बाजूला काढून ठेवली आहे. एका मोठ्या पसरट प कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये पाच वाट्या पाणी घ्यायचं, त्यामध्ये शंभर ग्रॅम पापडखार आणि एक छोटी वाटी मीठ घ्यायचं. पाणी उकळून गार करायला ठेवायचं. थोडं पापडखार खाली बसेल ते घेऊ नये, वरील पाणी घ्यावे. उडदाच्या डाळीच्या पिठात पन्नास ग्रॅम हिंगपूड, काळी मिरी पूड पन्नास ग्रॅम, पांढरे तिखट पन्नास ग्रॅम घालावे. आता पांढरे तिखट कसे करायचे एक सोपं आहे. आतपाव हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्या मिरच्यांवर उकळते पाणी घालायचे आणि उन्हात कडकडीत वाळवून घ्यायचे आणि मग मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. झाले पांढरे तिखट तयार. त्यामध्ये दीड वाटी तेल घालायचं आणि पापडखारचं उकळून गार केलेलं पाणी घालून पीठ घट्ट भिजवायचं. पीठ शक्यतो रात्री भिजवून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी पाट्याला वरवंट्याला तेल लावून पीठ कुटून मऊ गोळा करून घ्यायचा. अधूनमधून पिठाचा गोळा हातात ताणून लांब करून परत कुटावा. पीठ गोळा मऊ झाला की लाट्या करून पापड लाटावे व सावलीतच वाळवावेत. दोन तीन दिवस कडकडीत वाळवावेत. करून बघा, असे पापड तुम्हाला नक्की आवडतील आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.